दलित पॅन्थर महाराष्ट्र, त्याचबरोबर आजचे व्याख्याते शिवश्री राजेंद्रजी पाटील, स्वागताध्यक्ष शिवराजजी वाघमारे, आपले मार्गदर्शक भीमशाहीर हिरापुत्र पवार गुरुजी आणि तुम्ही सर्व. बघा, आज ठिकठिकाणी मूर्त्या पडद्यामध्ये गेलेल्या आहेत, तोंड झाकून तोंड झाकून गेल्या, कारण की लाज वाटते ना, तोंड दाखवायला लाज वाटते. त्यांच्या मनातलं तोंडावर येईल असं वाटतं त्यांना की हा जो बामणी कावा आहे, जो टिळकांनी केलेला आहे गणेश्वराच्या रूपाने, तो बामणी कावा समोर येईल, उघड पडेल म्हणून ते तोंड झाकून नेले जात. पण आज आपण पाहिलं की आपले शिवराय थाटात मिरवत आले, तोंड दरवर्षी गरज नाही भासली. असा आपला रोखठोक व्यवहार असतो. जसं राजेंद्रजींनी सांगितलं, म सगळे म एकत्र, एकाच जातीचे एकाच कुळाचे. ज्योतिबांनी हे सांगितलं की आपण सगळी बळीची अवलाद आहोत. बळी म्हणजे बृहद्रथ आणि वामन म्हणजे पुष्यमित्र शुंग. तर या दोन विचारांचा संघर्ष भारतामध्ये आहे, ब्राह्मण ब्राह्मणवादी आणि बुद्धवादी. तर हे सगळे बाकीचे शिवरायापासून सगळेच बौद्ध आहेत, म्हणून तर त्यांना छळलं. ब्राह्मणांना आर एस एसला मुस्लिम एक नंबरचे शत्रू वाटत नाही, त्यांना बौद्ध एक नंबरचे शत्रू वाटतात. आणि जो जो बौद्ध आहे त्याचा त्याचा ते छळ करतात, तिरस्कार करतात, विरोध करतात. बघा सगळ्याच बघा, म्हणजे सम्राट अशोकापर्यंत बृहद्रथापर्यंत सगळे व्यवस्थित होते, पण त्यानंतर आपले संत आले रोहिदास, त्यांनी आक्रमकपणे बुद्धाचा विचार मांडून ब्राह्मणवादाला पराभूत करण्याचा एक बॉम्ब टाकला की लगेच त्यांची हत्या केली.
मंदिरात.
तुकोबाराय बुद्धच आणला त्यांनी, उडवून मारला. संभाजीराजे खरं बौद्ध विचारांचे होते, त्यांना त्यांनाही घात केला, शिवरायांना घात केला. तर आपण सगळे एका विचाराचे आहोत, एका विचाराने आपल्याला पुढे जायचंय. आता हा जो शिवोत्सव आहे, या दोन क्रांती पुरुषांना यासाठी बोलवलं, माझा त्यामध्ये स्वार्थ आहे. अंबादासजी त्यांनी सुरेखरित्या भारतीय दलित पॅन्थरचं काम सुरू केलेलं आहे. सगळीकडे शाखा आहे. तर मला तुम्हाला विनंती करायची आहे की आता शिवोत्सव सुरू झालेला आहे, पुढच्या वर्षी तुम्ही सगळ्यांना आधी त्या विहारामध्ये करा, जास्त खर्च नका करू, आपापल्या विहारामध्ये करा, शिवोत्सव सुरू करा, म्हणजे हळूहळू लोकांना ते कळायला लागेल. कार्यक्रम त्याच्यामध्ये घ्या, ते तुम्ही करू शकता. तसंच शिवश्री राजेंद्र पाटील सतत फिरत असतात, त्यांचा इतका संपर्क दांडगा आहे, त्यांनी सांगितलं ना हे आपल्याला करायचंय, ते केल्याशिवाय राहणार नाही परत. आणि म्हणून या दोघांना विशेष करून या पहिल्या दिवशी आपण मुद्दाम बोलवलेलं आहे. हा माझा स्वार्थ आहे की शिवोत्सव महाराष्ट्रभर पसरावा, कमीत कमी जिल्ह्याच्या प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी व्हावा, यासाठी मी या दोन क्रांतीपुत्रांना बोलवलेलं आहे. आणि खरंच राजेंद्रजींनी जे मत व्यक्त केलं ते तुम्हाला सगळ्यांना पटलं आणि ते मनापासूनच होतं. अनेक मराठी आता चांगले बोलू लागलेत, क्रांतिकारी विचार हे करायला लागले, पण सगळ्यात अग्रणी शिवश्री राजेंद्र पाटील आहेत आणि हे तुम्हाला सगळ्यांना आता ते अनुभवायला मिळालेलं आहे. आणि मला असा अभिमान या दोन्ही क्रांतिपुत्रांचा की आपल्या आपल्याला यांच्यासोबत काम करायला मिळते, हा मला आनंद आहे. तर बराच वेळ झालेला आहे. याच्यानंतर दोन एक मी म्हणतो एक कार्यक्रम लहान मुलांचा असावा, तर तो कार्यक्रम आज आता होईल. त्याच्यानंतर आपण भोजनासाठी जाणार आहोत, पण सगळ्यांनी इथं बसावं अशी मी विनंती करतो. आणि तुम्ही सर्वांनी इतका वेळ दिला, खरं म्हटलं तर क्रांती एकट्याने होतच आहे, माझ्या एकट्याने काय होणार, पण तुमची साथ आहे, तुम्ही साथ दिलीत, हे सुद्धा हा याचा सुद्धा इतिहास आहे, लक्षात ठेवा. तर तुम्ही सुद्धा सगळे क्रांतिकारी आहात, एकटा टेक्सास क्रांतिकारी नाही, तुम्ही सगळे क्रांतिकारी आहात. तुम्हाला सुद्धा मी मानाचा मुजरा करतो. आणि आजचा हा कार्यक्रम म्हणजे म्हणजे अध्यक्ष भाषण माझं संपलं, पण आता आपल्या लहान मुलांचा म्हणजे चेंबर ऑफ नॉलेजच्या विद्यार्थ्यांचा एक कार्यक्रम होणार आहे. मी विनंती केली होती नितीन सरांना की एक छोटंसं भाषण आणि एक नृत्यातलं नृत्यनाट्य काय तयार असेल ते तुम्ही सादर करा अशी विनंती आहे. धन्यवाद. पुन्हा आपल्या सर्वांचा आभार मानतो सगळ्यांचं आणि आपली रजा घेतो. जय शिवराय, जय ज्योती, जय भीम.